एकोणीसशे त्र्याऐंशीचं साल होतं. काही डायव्हर्स अरबी समुद्रात खोलवर उतरले होते. त्यांना काही खास शोधायचं होतं, पण जे त्यांनी तिथे पाहिलं ते पाहून गोताखोरच काय तर संपूर्ण जगच आश्चर्यचकित झालं. कारण समुद्राच्या गर्भात माणसाच्या डोळ्यापासून लांब त्यांनी एक मोठं शहर पाहिलं. हो, अगदी आजच्या शहरासारखं. रस्ते, उंच भिंती, महाल, मूर्ती आणि एक नियोजनबद्ध नगरी. समुद्राखाली अशी नगरी पाहून गोताखोर अचंबित झाले. जेव्हा शास्त्रज्ञांनी त्या जागेचे दगड तपासले तेव्हा त्यांना समजलं की हे दगड तर महाभारतकालीन आहेत. आणि तेव्हाच उलगडलं की ती हीच नगरी होती जिचा उल्लेख महाभारतात श्रीकृष्णांची द्वारका असा होता. या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत की ही दिव्य नगरी नेमकी उभी कशी राहिली, कशामुळे ती समुद्रात बुडाली आणि त्यामागे दडलेलं नेमकं गूढ रहस्य काय. तर नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या rapchikkk व्हिडिओमध्ये. भगवान विष्णूंच्या चार धामापैकी एक असलेलं द्वारका, गुजरातमधील देवभूमी द्वारका जिल्ह्यातील अरबी समुद्राच्या काठावर असलेलं एक पवित्र शहर, जिथे दूरदूरून हजारो कृष्ण भक्त भगवान विष्णूंच्या दर्शनासाठी येतात. भागवत पुराणाच्या दहाव्या अध्यायात असं सांगितलं आहे की जेव्हा श्रीकृष्णांनी कंसाचा वध केला त्यानंतर ते मथुरेत यदुवंशासोबत राहत होते. पण कंसाचा सासरा म्हणजे जरासंध हा रागाने संतापला होता. त्याने मथुरेवर तब्बल सतरा वेळा आक्रमण केले. सततचे हल्ले पाहून श्रीकृष्णांनी ठरवलं की आता इथून निघून जायचं. त्यांनी समुद्रावर एक मोठं शहर बांधण्याचा आदेश दिला, पण समुद्र देवतेच्या परवानगीशिवाय हे अशक्य होतं. त्यांनी समुद्र देवतेला प्रार्थना केली आणि समुद्रदेव प्रसन्न झाले. त्यांनी श्रीकृष्णांना समुद्राच्या मध्यभागी बारा योजनची भूमी दिली. त्या भूमीवर विश्वकर्मांनी एक सुंदर नगरी उभारली, जिचं नाव होतं द्वारका. सोन्याचं महल, अरुंद रस्ते, बागा, तलाव, मध्यभागी श्रीकृष्णांचा भव्य राजमहल. ही नगरी इतकी सुंदर होती की आजच्याही शहरी नियोजनाला हरवून टाकेल. श्रीकृष्णांनी आपल्या यदुवंशाला इथे आणलं. त्यानंतर ते पुन्हा मथुरेला गेले. जरासंध आणि कालयवन यांच्याशी युद्ध करून विजय मिळवला आणि मग सुरू झाला द्वारकेत सुखाचे दिवस. पण सुख जास्त काळ टिकत नाही, कारण नियतीची योजना काहीतरी वेगळीच होती. महाभारताचे युद्ध पेटलं होतं. श्रीकृष्ण अर्जुनाचे सारथी बनले आणि धर्माच्या विजयासाठी रणभूमीवर उतरले. अठरा दिवस चाललेल्या या रणानंतर पांडव जिंकले, पण युद्धानंतर गांधारी म्हणजेच कौरवांची आई आपल्या मुलांच्या मृतदेहांकडे पाहून व्याकुळ झाली. रागानं तिने श्रीकृष्णांना श्राप दिला, जसं माझं वंश नष्ट झालं तसंच तुझं यदुवंशही छत्तीस वर्षांनी नष्ट होईल. श्रीकृष्णांना माहिती होतं की हे टाळता येणार नाही आणि त्यांनी तो श्राप शांतपणे स्वीकारला. पण नियतीकडे अजून एक श्राप बाकी होता. एकदा द्वारकेजवळील पिंडारक या तीर्थस्थानी बरेच ऋषीमुनी आले होते. श्रीकृष्णांचा मुलगा म्हणजे सांब आणि त्यांचे काही मित्र मजा म्हणून सांबला गर्भवती स्त्रीसारखा वेश घालून त्या ऋषीमुनींकडे घेऊन गेले आणि त्यांना विचारलं, बाबा, या बाळाचं भविष्य सांगा. त्यांचे हे नाटक पाहून संतांना फार राग आला आणि त्यांनी त्या मुलांना श्राप दिला की हा मुलगा एक लोखंडी दांड्याला जन्म घालेल आणि हाच लोखंडी दांडा तुझ्या वंशाचा नाश करेल. थोड्याच काळात हे खरं ठरलं. सांबच्या त्या वस्त्रामधून लोखंडाचा दांडा सापडला. जेव्हा श्रीकृष्णांचे आजोबा राजा उग्रसेन यांना हे कळलं तेव्हा त्यांनी लोखंडाचे तुकडे करून समुद्रात फेकून दिले. पण त्या लोखंडाच्या तुकड्यांपैकी एक माशाने गिळलं. नंतर ती मासळी एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकली. तिच्या पोटातून निघालेल्या त्या लोखंडापासून त्या शिकाऱ्याने विषारी बाण बनवला आणि हेच बाण यदू राजवंशाच्या नाशाचं कारण बनलं. छत्तीस वर्षांनी गांधारीचा श्राप पूर्ण होण्याची वेळ आली. यदुकुळ मद्यपानाच्या नशेत होतं. हळूहळू ते आपापसात भांडू लागलं. हे भांडण इतकं वाढलं की यदुकुळातच युद्ध सुरू झालं. भगवान श्रीकृष्णांचे पुत्रही एकमेकात भांडू लागले. हळूहळू संपूर्ण राजवंशाचा अंत झाला. शेवटी श्रीकृष्णांचे मोठे बंधू बलरामांनी देखील देहत्याग केला. श्रीकृष्ण एका पिंपळाच्या झाडाखाली बसले होते तेव्हा जरा नावाच्या शिकाराने त्यांना हरीर समजून बाण सोडला आणि हाच तो विषारी बाण जो त्या माशाच्या पोटातून सापडलेल्या तुकड्यापासून बनवलेला होता. तो बाण थेट श्रीकृष्णाच्या पायाला जाऊन लागला आणि त्या क्षणी श्रीकृष्णांनी आपली देहयात्रा पूर्ण केली आणि वैकुंठात परतले. हे कळताच अर्जुनाने क्षणाचा विलंब न लावता द्वारकेकडे धाव घेतली. येथे पोहोचल्यावर जे दृश्य त्याने त्याच्या नजरेसमोर आलं ते अविश्वसनीय होतं. संपूर्ण द्वारका आगीमध्ये होरपळत होती. अर्जुनाने श्रीकृष्णांना दिलेल्या वचनानुसार त्याने द्वारकेतील स्त्रिया आणि मुलांना वाचवलं आणि जसं द्वारका रिकामी झाली तेव्हा समुद्राच्या लाटा प्रचंड वेगाने आल्या आणि क्षणातच द्वारका समुद्राच्या तळाशी गेली. भगवान श्रीकृष्णांची नगरी अरबी समुद्रात कायमची हरवली. आजही द्वारका ही दोन भागात विभागलेली आहे. एक किनाऱ्यावरील द्वारका आणि दुसरी बेटावरील बेट द्वारका. सुरुवातीला लोक द्वारकेला फक्त एक दंतकथा मानायचे. काही जण तर याला एक मिथक किंवा खोटं मानायचे, कारण तेव्हा असं कोणतंच पुरावा सापडलं नव्हतं ज्याने प्रमाणित होईल की द्वारका नगरी खरंच होती. पण एकोणीसशे तीस पासून पुरातत्व विभागाने शोध सुरू केला. बेट द्वारकेत अनेक प्राचीन वस्तू सापडल्या. तेथे पहिले पुरातत्व उत्खनन झालं एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये, जेथे अनेक प्राचीन अवशेष आणि शिल्प सापडले. या निष्कर्षामुळे एक मनोरंजक सिद्धांत समोर आला. श्रीकृष्ण संपूर्ण राज्य द्वारकेतून चालवत होते आणि ते त्यांच्या कुटुंबासह बेट द्वारकेत राहत होते. एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदच्या काळात पुरातत्वशास्त्रज्ञ डॉक्टर एस आर राव यांनी समुद्राखालील द्वारका शोधण्याचं धाडस केलं. अनेक दिवस पाण्याखाली शोध घेतल्यानंतर त्यांना एक अद्भुत पाण्याखालील शहराचे अवशेष सापडले. त्यांच्या टीमने समुद्राखाली भिंतीचे अवशेष, स्तंभ, मूर्ती, रस्ते आणि जलनियोजनाची व्यवस्था शोधून काढली. पण हे अवशेष द्वारकेचेच आहे हे कशावरून हे त्यांना निश्चित करता येत नव्हतं. यासाठी शास्त्रज्ञांनी दगडावर कार्बन डेटिंग करण्याचा निर्णय घेतला. कार्बन डेटिंग ही एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये चाचणीद्वारे दगडांचे अंदाजे वय निश्चित केलं जातं. डॉक्टर नरहरी आचार्य यांनी महाभारतात वर्णन केलेल्याप्रमाणे ग्रह आणि ग्रहणाच्या माहितीवरून असा अंदाज लावला की महाभारताचे युद्ध हे इसवी सन पूर्व तीन हजार एकशे सव्वीस मध्ये झाले. महाभारतानुसारच द्वारका देखील द्वापार युगात बांधण्यात आली होती. दगडाच्या कार्बन डेटिंगवरून असं दिसून आलं की ते त्या काळाशी थेट संबंधित आहे. पण प्रश्न येतो की हे दगड कोणत्याही काळातला असू शकतं, पण याला भक्कम पुरावा मानता येईल का? या कारणास्तव शास्त्रज्ञांनी समुद्राच्या तळाशी असलेल्या शहराचं क्षेत्रफळ मोजायला सुरुवात केली आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या क्षेत्राचं माप होतं जवळपास बारा योजन, अगदी तसंच जसं श्रीकृष्णाला समुद्रदेवाने दिलं होतं. इतकंच नव्हे तर तेथे मोठ्या प्रमाणात अँकर सापडले. म्हणजेच द्वारका एक व्यापारी बंदर होतं. इथून भारताचा जगभर व्यापार चालायचा. हे सर्व शोधल्यानंतर निधी अभावी एएसआयचं उत्खनन थांबवण्यात आलं. दोन हजार सात मध्ये एएसआयने पुन्हा उत्खनन सुरू केलं आणि हे संशोधन आज देखील सुरू आहे. काही शास्त्रज्ञ त्यांच्या थेरीनुसार असं देखील म्हणतात की तीन हजार पाचशे वर्षापूर्वी द्वारका समुद्राच्या पृष्ठभागावर होती, पण नंतर समुद्राची पातळी वाढली आणि ती नगरी पाण्यात बुडाली. पण मग प्रश्न उद्भवतो की समुद्राची पातळी तर हळूहळू वाढते आणि महाभारतातील महाप्रस्थानिक पर्वानुसार ती नगरी एका क्षणात समुद्राच्या लाटामध्ये गडप झाली, तेही अर्जुनाच्या डोळ्यासमोर. आजकाल बरेच लोक रामायण, महाभारत, भगवान विष्णूंच्या पृथ्वीवरील अवतरण्याची उत्पत्ती आणि इतर प्राचीन कथांना केवळ मिथक मानतात. पण केवळ द्वारकाच नाही तर असे अनेक शोध आहेत जे सिद्ध करतात की पृथ्वीवर मानवाचं अस्तित्व हे केवळ हडप्पा आणि मोहनजोदडो काळातच नव्हतं, तर त्यापूर्वीही हजारो वर्षापासून होतं. तर हा डिटेल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या एका लाईक आणि कमेंटने आम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी बळ मिळत असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Rapchikkला सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.